अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष शहात्तरावे. स्थळ बहुउद्देशीय मंगल कार्यालय, श्री क्षेत्र समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तिसरे कीर्तन पुष्प मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते पाच या वेळेत हरिभक्त परायण कुंडलिक महाराज मोखरे यांचं प्रवचन होईल आणि सात ते नऊ या वेळेत हरिभक्त परायण समाधान महाराज भोजेकर जळगाव यांचे कीर्तन सेवा होईल. कीर्तन सौजन्य कैलासवासी लक्ष्मण दगडू बेनके, प्रथम सरपंच समशेरपूर यांच्या स्मरणार्थ श्री नितीन किसन बेणके, श्री तुकाराम कारभारी बेणके, श्री शंकर हनुमंता बेणके, श्री चंद्रभान कारभारी बेणके, श्री हेमंत विष्णू बेणके. सकाळचा नाश्ता श्री रावसाहेब लक्ष्मण सोखंडे. सकाळचे संत भोजन श्री पोपटशेठ गणूजी दराडे. रात्रीचे संत भोजन कैलासवासी केरू पुंजा बेणके आणि कैलासवासी बाबूराव केरू बेणके यांच्या स्मरणार्थ श्री निवृत्ती केरू बेणके, श्री मंदार बाबूराव बेणके, कैलासवासी रामभाऊ भागुजी सदगीर यांच्या स्मरणार्थ श्री सुभाष रामभाऊ सदगीर. हरिजागर सांगवी भजनी मंडळ. तरी या अखंड हरिनाम सप्ताहात आपली उपस्थिती लावून याचा लाभ घ्यावा.